तीनशे पन्नासावा शहीदी समागम, शीख बांधवांची अखंड लंगर सेवा. निस्वार्थ सेवा आणि एकाच देवाची उपासना, सामाजिक सेवेत समुदायाचा सहभाग या सूत्रांनी समाज उभारणी करून श्री गुरुनाथ श्री गुरु नानक देव यांनी शीख धर्माची स्थापना केली. धर्म पुढे नेताना मुघल सम्राट औरंगजेब याचा काळ आला. त्यावेळी धर्माची धुरा श्री गुरु तेग बहादूर साहेब यांच्याकडे आलेली होती. काश्मीरी पंडितांनी त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायावर तोडगा काढावा यासाठी बलिदान देण्याची तयारी श्री गुरु तेग बहादूर यांनी दाखवली आणि त्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान केले. त्यामुळे मुघल सैन्याचा त्रास कमी झाला. त्यामुळे श्री गुरु तेग बहादूर यांना हिंद दी चादर म्हटलं जाते. आपला धर्म सर्वसमावेशक अर्थात समाजातील सर्व घटकांना समावणारा बनवण्याचे मोठे काम त्यांनी आपल्या कार्यकाळात केले. इसवी सन सोळाशे एकवीस ला जन्म झालेल्या श्री गुरु तेग बहादूर यांनी सोळाशे पंचाहत्तर साली सर्वोच्च बलिदान दिले. त्यांच्या बलिदानानंतर त्यांचे पुत्र श्री गुरु गोविंद सिंग हे दक्षिणेत आले आणि नांदेड येथे अखेरपर्यंत निवास केला. कोणतीही व्यक्ती यापुढे गुरुपदी येणार नाही, तर श्री गुरु ग्रंथ साहिब हे यापुढे गुरु असे जाहीर केले. त्यानंतर एक ईश्वर अर्थात ओंकार आणि गुरु ग्रंथ साहिब याचीच पूजा शीख धर्मात होते. श्री गुरु तेग बहादूर यांच्या साडेतीनशेव्या शहीदी समागमाचा मोठा कार्यक्रम या निमित्ताने नांदेड येथे चोवीस आणि पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या काळात होणार आहे. यांच्या आयोजनात महाराष्ट्र शासनाने पुढाकार घेतलाय. शीख समाजाची उभारणी सामुदायिक आणि निस्वार्थ सेवा कार्यावर आधारित आहे. यामध्ये लंगर सेवा, गुरुद्वारा सेवा, शिक्षण व युवा विकास तसेच आपत्तीच्या काळात मदत यांचा प्रामुख्याने समावेश आहे. लंगर सेवा खऱ्या अर्थाने वेगळ्या प्रकारची सेवा आहे. एकता, समानता, योग दर्शन याचं दर्शन आपण होईल. प्रत्येक व्यक्ती स्वयंसेवक होऊन जेवण बनवण्यापासून ते सर्वांना मोफत देण्याचं काम होते. अगदी भांडी स्वच्छ करण्यासाठी स्वयंसेवक होण्यासाठीही सर्वजण पुढाकार घेतात. अमृतसर येथील श्री हरिमंदिर अर्थात सुवर्ण मंदिर या ठिकाणी चोवीस तास कोणताही खंड न पडू देता ही लंगर सेवा चालते. या ठिकाणी जगभरातील शीख धर्मीय तसेच इतर धर्माचेही लाखो भाविक पर्यटक येत असतात. या ठिकाणी कोणताही जात धर्म याच्या पलीकडे जाण्या येणाऱ्या प्रत्येकास ही लंगर सेवा उपलब्ध आहे. गुरुद्वारा हुजूर साहिब अर्थात नांदेड येथे गुरुद्वारा ते सुवर्ण मंदिर अशी थेट रेल्वे सेवा सुरू झालेली आहे. ही रेल्वे नांदेड स्थानकातून निघण्यापूर्वी रेल्वेतील प्रत्येक प्रवाशाला लंगर प्रसाद शीख बांधव पुरवित आहे. या रेल्वेच्या मार्गावर थेट अमृतसर पर्यंत दुपारचे तसेच रात्रीचे जेवण या स्वरूपात लंगर प्रसाद दिला जातो असे असणारी ही भारतातील एकमेव रेल्वे आहे. श्री गुरु तेग बहादूर यांचा तीनशे पन्नासावा शहीदी समारंभ याच नांदेड नगरीत होणार आहे, हे या ठिकाणी विशेष.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.